आज मी बनवत आहे सेजवान चटणी. तर त्याच्यासाठी आपल्याला लागणारी सामग्री इथे मी घेतली आहे तीस ते पस्तीस लाल वा वाढलेल्या मिरच्या, इथे घेतलेले आहे तीस लसणाच्या पाकळ्याच्या कड्या. हे आपल्याला लाल मिरची आणि लसूण आपल्याला अर्धा तास भिजून ठेवायचं होतं. इथे मी भिजून ठेवलेलं आहे आणि आपल्याला लसणाचे साल काढून घ्यायचे आहे. इथे मी घेतलेला आहे एक चमचा लाल मिर्च पावडर, इथे ए दोन चम्मच साखर, चवीनुसार मीठ आणि एक वाटी घेतलेला आहे टमाटर सॉस. तर चला आपण बघूया ते बनवण्याची विधी. इथे आपल्याला लसणाच्या कड्या बारीक करून घ्यायचे होते. हे बघा, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे आणि ह्या लाल मिरच्या आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे. अगदी बारीक नाही करायचं आहे, थोडंसं जाडसर असं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपण बारीक करून घेतलेलं आहे. असं आपल्याला थोडं जाडसर बारीक करून घ्यायचं आहे. इथे आपण कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण चार चम्मच तेल टाकून घेऊ. हे चार चम्मच आपण तेल टाकलेलं आहे. आता तेलाला गरम होऊ देऊ. तेल गरम झालं की आपण जे बारीक केलेलं लसूण होतं ते परतून घेऊ कमी आचेवरती. हे आपण आता इथे लसूण टाकत आहोत. गॅस आपली कमी आहे, कमी आचेवर आपल्याला मंद आचेवर आपल्याला हे लसूण परतून घ्यायचं आहे. जास्त लाल नाही होऊ द्यायचं आहे, थोडंसं हलकसं याला आपण कलर येऊ देऊ, लसूण का कलर येऊ देऊ असं आपल्याला आपण याला परतून घेऊया. तर आपण लसणाला परतून घेतला आहोत. हे इथे आपलं लसूण परतून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता हे कलर आलेला आहे. जास्त आपल्याला येऊ द्यायचं नाही कलर त्याला. आता आपण जी लाल मिरची मिक्सरमधून काढून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे. तर आपण ते टाकून घेतो आणि यालाही आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगल्यापैकी. झणझणीत अशी आपली सेजवान चटणी बनणार आहे. ह्या लाल मिरच्या थोड्या तिखट आहे.
आता आपण साखर टाकून घेत आहोत. दोन छोटे चम्मच घेतली होती ते. चवीनुसार मीठ टाकून घेत आहोत. मी इथे दोन ते तीन छोटे चम्मच मीठ टाकत आहे. इथे आपण लाल मिर्च पावडर घेतलेलं होतं एक चम्मच, ते टाकून घेत आहोत. आणि जो आपला एक वाटी आपण टमाटर सॉस घेतलेला होता हे आपण टाकून घेणार आहोत. आणि एक छोटा चम्मच आपल्याला व्हिनेगर टाकून घ्यायचा आहे. हे आपल्याला चांगलं घट्ट होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. इथे मी एक चम्मच व्हिनेगर घेतलेला आहे. आता हे आपण व्हिनेगर एक चम्मच याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. आपली चटणी इथे सेजवान चटणी आपली इथे तयार होत आहे. घट्ट आलेली आहे आपली. हे बघा, एकदम झणझणीत अशी आपली सेजवान चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पिझ्झा बनवताना पिझ्झावर पण लावू शकता. बघू शकता मस्त कलर आलेला आहे. अशा प्रकारे ही आपली सेजवान चटणी तयार झालेली आहे. हे इथे आपली आता सेजवान चटणी तयार झालेली आहे. झणझणीत अशी आपली सेजवान चटणी. तर तुम्ही अशा प्रकारे सेजवान चटणी नक्की बनवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा.